आधी रॅपर होता तर आता रॅप का करत नाही? म्हणजे इसके डॅडी ने बोला की बेटा पैदल मत चल तू. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे ना, गीतू पाटीलची तयारी झाली आहे. कुठे चालला बाबू? कुठे चालला?
नाही करू शकत, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आणि हा आऊस बी चालला. गावाला चाललास का बाबू?
हो.
नको जाऊ ना. हा, एक वस्तू देतो ना तुला, मग जाशील. नको जाऊ. हा, तर पाहू आता आऊसला आपण एक देणार आहोत वस्तू. तो गाईज देख सकते हो, आपण कोण आणलेले आहे दोन सकाळी सकाळी अमूलचे अमूलचे कोण आणले आहेत. याची लक्ष पहा पूर्ण कोणकड आहे, तुम्ही पाहू शकता. हा आज गावाला चालला तर हे कोण मी खाणार आहो आणि माझा भाऊ, आम्ही दोघं जण हे कोण खाणार आहोत, कारण हा गावाला चालला म्हणून. गीतूसाठी आणलं होतं पण गीतूही गावाला चालला. ये तुम्ही किती दे दे म्हणल्या तरी तुम्हाला भेटू शका नाही. देऊ का?
नाही.
ए, हात नको लाव. गावाला तू गावी नको जाऊ, घरी राहशील तर ते. तू पहिलं इकडं समोर आ. तुला पाहिजे का बापू कोण? आता टीव्ही बंद कर जा. आता कोणसाठी तो काही बी करू शकते सा भाऊ. टीव्ही बंद कर. हात नाही बोलत तर मी का करू? काही नाही कर. तर कोण पाहिजे असेल तर याला टीव्ही बंद करायला सांगितलं. आता पाहू टीव्ही बंद करते का नाही. खुर्ची काढून राहायला लागेल, खुर्ची काढता येत नाही, पण आता दुसरा तर दिमाग लावू शकते काहीतरी. हां, म्हणजे तो टप मांडायला तर तिथे मला माहीत आहे, कारण जर याला कोण पाहिजे असेल तर ते टीव्ही बंद करायला लागणार आहे. तर पाहू टीव्ही बंद करते का. तर यानं आता दिमाग लावलेला आपला जुगाड टीव्ही बंद करायसाठी. तर पाहू आता कोणसाठी काही करू शकते आता. याला जे काम सांगला ते झाले. टीव्ही बंद केलं. पाणी आणून टाक थोडा, पाणी प्यायला. आता बा पाणी बी आणते. तर भाऊ पाहू शकते, पाणी बी आणलं नाही, पण मला ताण लागली नाही भाऊ. तुम्ही काही पाणी पिऊ शकत नाही, तूच पे. बाबाला देतो कोण, कारण बाबा नाही चालले गावाला. जो गावाला नाही जाईल त्याला कोण म्हणला, नाही तर तुला दिलो असतो. सॉरी हा. तर तू थांबू शकतेस. तू थांबतेस का नाही तर घरी ज्या बाहेर फेकून ये पाणी तो बा त्या बाबाला दे पाणी. राहू द्या, बाबाला देऊन टाकतो. हे बाबा नाही चालले हा. ह्या बाबाला देतो हा. बापू, ह्या बाबाला देतो. लढलास का तू? तू डोळ्यात पाणी आणलास हा ना? हो, आणलास आणलास पाहिजे. डोळ्यात पाणी आणलं त्याच्या, पाहू शकते तुम्ही. रडलं हा, मग पाहू दे मला चांगला
आणलं.
चांगला चांगला.
लढून राहिला वाटते हा.
नाही लढता.
हा, त्या का हवा रडत आहे हा. हा, याला कोण नाही भेटला तर रडत आहे. पहा, म्हणजे याची लक्ष पूर्ण कोणकडे आहे. चोरी करू शकते कधी, मला माहित आहे. रडते एक पोगा. तू जाऊ नको ना मग, घरी राहतेस का? हा, घरी थांबतेस का सांग?
हो.
हा हा नाही ना, तर जा.
नाही.
कोणसाठी नाही झाला घरी?
कोणसाठी घरी नाही राहस का? कोण भेटते का तुला तिकडं?
एकटेच म्हणा भाऊ रस्त्यानं का रे?
हा भेटतील का?
हो.
हा, मग जा उठ, सरक, जा उठ, मला खाऊ दे, सरक. जातो म्हणलास ना, बाय. मी खातो बाबू. बाबा माझ्या कोण मी खाईन नाही तर काय करीन? नाही नाही, तू आताच म्हणलास ना भेटते वरून कोण तिकडं जाणं तर. सो गाईज फायनली बे चोरलान, म्हणजे रडला ना, रडून जिंकलेला आहे तो आयुष. अरे रे रे, ए रडली रे, पान कसा खाते हुकट्या नाही रे, लावू नको. सो गाईज, तर काल आर सी बी हारली आणि आर सी बी बद्दल आता एक रील बनवू राहिलो आपल्या आईसोबत. तर पाहू जमते का नाही जमत, तर रील शूट करतो. आईला सांगतो कंटे. हा, मी असा कप धरून राहतो, तू ये जो दे इकडं कप. तर ती आर सी बी पेक्षा ते तू आर सी बी पेक्षा जे सी बी परवडली.
R C B.
R C B R C B पेक्षा जे सी बी परवडली. मग मी म्हणेन तुम्हारे जीत से ज्यादा तो हमारे हार के चर्चे है. तो भाई साहब आता वा- पोहोचलो. किती दहा किती वाजले रे बा? दहा वाजून सहा मिनिटं आले आणि वावरी आलो होतो. मस्त झाडाच्या खाली जे सावली आहे, मस्त हवा चालू आहे एकदम. पण टेम्परेचर बी तसंच आहे भाऊ. कालपासून दोन दिवस झाले बहुत भयानक ऊन तापत आहे. आणि हे पाहू शकता इकडं सगळं धानाची शेती आहे आपली. पूर्ण धान आता झाल्यासारखाच आहे, म्हणजे आता कापाचीच वेळ झाली याला. कापाची बोले तो हार्वेस्टिंग करायची. हार्वेस्टिंग केल्यानंतर तिथून निघते तो धान, मग धानाच्या बनते तांदूळ, तांदळाचा बनते भात. हो भाऊ, तुमच्याकडे धानाची शेती होत नसेल तर तुमच्यासाठी मग हार्वेस्टिंग कशा प्रकारे होईल ते सुद्धा पुढच्या ब्लॉगमध्ये येऊन जाईल एक दोन दिवसामध्ये. हा इकडं आपला छोटू आहे दुसऱ्या मोटरवर, इकडं आपली मोटर चालू झाली आहे एक दुसरी. म्हणजे हा आपल्या एका बांधील पाणी लागून राहिला, आता पाणी देऊन राहिला, तिकडं बाकी झाला आहे. आणि इकडं हे आपल्या बाजूची मोटर आहे दुसऱ्या शेतातली. झाली का?
किती पाणी कटला नाही पाहिजे, गाठासाठी झाला.
जमला. आणि जो इथे जुगाड हा पाणी कटत होता भाऊ येथून, तर तिथून काहीतरी घेऊन आणलं ना जमला काम. म्हणजे इथं हा धान कापायला झाला, तिकडं पाणी केलं नाही पाहिजे असं त्या वावरवाल्यानं सांगलं. तर मग ह्या भाऊनं आपला जुगाड लावला, तर पाणी काही कटत नाही, आपल्या एका बांधील पाणी लागत आहे. ठीक आहे भाऊ, असं आहे आमच्याकडं वातावरण. म्हणजे शेती अशी आहे धानाची, भले टेम्परेचर किती असेल पण पूर्ण हिरवागार नजारा आहे, पाहू शकता तुम्ही. तर भाऊ तुम्ही हा पाहू शकता, हा जो आहे ना तो रॅपर, जो की तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दिसलेला होता. म्हणजे तो रॅपर आहे, म्हणजे तो मुळात रॅपर होता, पण तो काय म्हणते परिस्थितीनुसार त्याला ड्रायव्हर बना लागलं. तर त्याच्या मागचं कारण काय त्याला विचारून घेऊ. तू का बरं रॅपिंग का सोडली भाऊ? आधी रॅपर होता तर आता रॅप का करत नाही? पेट का साहब
एमसी स्टैन साथ नहीं दे रहा था, इसलिए उसको छोड़ना पड़ा मेरा भाई, नहीं तो बहुत बड़ा मैटर हो जाता ना मेरा भाई.
नहीं तो बहुत बड़ा. म्हणजे हा एम सी स्टॅन सोबत तू एवढा वर गेलेला आहे का जे एम सी स्टॅन सोबत बनवत आहे?
मेरे को छोड़ दिया और वो अकेला गया ऊपर.
अच्छा, म्हणजे तुम्ही सोबत रॅप करत होते दोघी.
हाँ हाँ, मैंने उसको बहुत साथ दिया और उसने मेरे को छोड़ दिया, इसलिए मैंने मशीन का स्टेयरिंग पकड़ा. नहीं, उसको स्टेयरिंग नहीं है,
तो भाई आता वाजले सहा वाजून पंधरा मिनिटं ना, हा परत आला आपला शाळेतून, मिलातून परत येते रोज रोज परत येते रोज. आणि नजारा पाहू शकता आज पण भयानक भयानक गरमी होती, भयानक. तर आवा पा तिकडं बावा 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 काम करते. बावाला काही ह्यात नाही आराम, मस्त कसा म्हणून आराम नाही करा, हम कामच करत राहते. तर भाई आपली सकाळची टीम तुम्हाला दाखवतो. हा सिरका ना, हा आपला गोळावाला इथं मास्टर और ये घोडा गोळा सॉरी घोडा हो. आणि हा जो दिसत आहे तुम्हाला हा बहुत राजवाला आहे. तुम्हाला खरी खरी सांगतो भाऊ, हा चेहरा काऊन नाही दाखवायला आहे, कारण याला दोन पोरीला धोका दिला. काय विषय नाही भाई, हो जाता है कभी कभी प्यार में. तर संध्याकाळचं वातावरण असं आहे भाऊ, हे संध्याकाळी बी वर्कआउट करायला येतात, मी नाही येऊ शकत कारण मी भरती मारता. हे यायला खाली यायला खाली पिली काय यायला काही टाइम नाही, हे म्हणतो काही या नाही ना. आकाश भाऊ आपले. तर भाईसाहेब इथं जो होता धानाची शेती होती, इथं धान पा इथलं कापून झालेला आहे. आणि हा महाशय भाई तुम्हाला मागच्या याच्यामध्ये पाहा त्यानं गाडी आणलं होतं वावरात, आता सायकल आणून राहिला. म्हणजे इसके डॅडीने बोला की बेटा पैदल मत चल तू, कुछ भी हो जाए, ते वावरात बी आला तरी तू पायी पायी नाही येऊ शकत भाऊ, तर सायकल लागते, गाडी लागते. कुठले एवढे ये देखो, ओ my God क्या जंप लगाई है भाई. अबे ते इकडे चढले आता भाऊ, वावरी आला नाही बंदर चढले आमच्या वावरात. तुम्हाला का सांगू राजो, हे आंबे पुरे पाडून राहिले. आता त्या झाडावर भाऊ ह्या झाडावर आणा लागली हे सीडी, ह्या झाडावर चढले आता बंदर. बे आंबे आहे का रे भाऊ म्हणून वावरी एवढं या लागते, काय करते, मोठी संकटाचा काम आहे काम.
किसान को खाली किसान ही समझ सकता है. अस्सी हजार पगार.
हा चढला भाऊ आता झाडावर पण येथून तर काही दिसून तर नाही राहिला, पण पाहू ते उतरले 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 उतरले, जसं झाडावर चढला तसे उतरले, उतरताय असं मला वाटतंय. पाहू आता.